मित्र हो, झोप म्हणजे काहींचा जीव की प्राण, तर काहींना काही करता झोप येत नाही. आता हे असं का होतं? झोप म्हणजे नक्की काय असते? झोप का येत नाही? झोपेत बोलणं, चालणं हे सगळं कशामुळे घडतं? स्वप्न पडतात म्हणजे नक्की काय होतं? निद्रानाशाची कारणं काय आणि त्यातून मुक्तता कशी मिळवता येईल? या व अशा अनेक प्रश्नांची फिजिओलॉजीच्या अंगानं सोप्या भाषेत उलगड आज आपण करणार आहोत. आणि त्यासाठी Sunday with Deshpande मध्ये आपल्याशी संवाद साधणार आहेत प्रसिद्ध फिजिशियन डॉक्टर शिशिर जोशी. नमस्कार, मी Santosh Deshpande आणि आपण ऐकत आहात Sunday with Deshpande, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या. तेव्हा ऐका, ऐकत रहा Sunday with Deshpande. श्रोते हो, रविवार म्हणजे आठवड्यातला जरासा फुरसतीचा दिवस. धावपळीतून विचार करायलाही फुरसत नसते, अशांना रविवार हवा हवासा वाटतो. कारण हाच रविवार विचार करायला जराशी फुरसत देतो, सवड देतो. आणि म्हणूनच आज Sunday with Deshpande च्या या भागामध्ये मी आपल्या विचारांचं नातं एका वेगळ्या विषयाशी जोडणार आहे, तो म्हणजे झोप. झोप कुणाला नको असते? सर्वांना हवी हवीशी असते, पण येत नाही ही खरी समस्या. हा पेच नेमका काय असतो, तो कसा सोडवायचा, यावर आजचा पॉडकास्ट रंगणार आहे. झोपेचं खोबरं झालेल्या, झोप उडालेल्या, झोपेतून जागं न होणाऱ्या आणि झोपेच्या म्हणजेच निद्रादेवीच्या अधीन झालेल्या सर्वांसाठी त्यांच्या मनातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण इथं जाणून घेणार आहोत. मित्रांनो, करोनाचा संसर्ग जगात सुरू झाला त्याला आता जवळपास एक वर्ष होत आहे. आपल्याकडे म्हणजे भारतात फेब्रुवारी मार्चपासून त्याचा प्रसार वाढू लागला. नंतर आपण लॉकडाऊन अनुभवले आणि मागील 6-7 महिन्यात सर्वांच्या आयुष्यानं जणू कूस बदलली. आता हा बदल एक न्यू नॉर्मल म्हणून स्वीकारला जातोय. मात्र अनेकांच्या बाबतीत एक गोष्ट नक्कीच जाणवण्याइतपत बदलली, ती म्हणजे झोप. लॉकडाऊनच्या काळात अनेकांचं रुटीन विस्कळीत झालं आणि आहार विहाराप्रमाणे झोपेच्याही वेळा बदलल्या.
Sample complete. Ready to continue?